Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
नमस्कार, माझं नाव Chetan Prakash Dudhal, director Dudhal farmers producer company limited. माझ्याही आमच्याही वाचनात एक बातमी अशी आली की या ठिकाणी अनधिकृतपणे आठवडी बाजार चालवला जातो. या ठिकाणी रावेतचे नगरसेवक मोरेश्वर भोंडवे यांनी ताबा गैर ताबा मारलेला, या ठिकाणी असा अनधिकृत आठवडी बाजार चालवला जातो. पण तसं खरं पाहिलं तर ही शेतकरी आठवडी बाजार हा महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोघांच्याही संयुक्त विद्यमानाने भा महाराष्ट्र पणन मंडळाची जी संत शिरोमणी शेतकरी आठवडी बाजार योजना होती त्या योजनेअंतर्गत इथं मागील दहा वर्षापासून आठवडी बाजार चालवला जातो आणि या बाजारासंदर्भातले सर्व परवानग्या पूर्ण करून मागील चार ते पाच वर्षापूर्वीच या बाजारासाठी पालिकेकडून परवानगी घेऊन सदर स्टॉलसाठी पर स्टॉल पाचशे रुपये डिपॉझिट व पर स्टॉल शंभर रुपये रेंट अशा प्रकारे स्टँडिंगमध्ये देखील ठराव करून घेतला आहे आणि त्यानुसार पणन मंडळ तसे पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या दोघांच्याही परवानगीने या ठिकाणी आठवडे बाजार चालवला आणि याच्या रिसर परवानगी पणन मंडळ असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका याच्या सर्व परवानग्याच्या परत देखील माझ्याकडे उपलब्ध आहे आणि मी पालिकेत देखील सबमिट केलेले ब प्रभाग. सदर आता या ठिकाणी पंचवीस ते तीस स्टॉल आहेत लावलेले. याच्यामध्ये शेतकरी विविध भागातील शेतकरी म्हणजे आपल्या पुण्यातील पुरंदर असेल किंवा साताऱ्यातील क तरडगाव या साईडला शिरूर यातील शेतकरी आपलं पिकवलेला माल हा इथं येऊन स्वतः विकतात. याचा जो मोबदला असतो ते स्वतःच घेतात आणि हीच महाराष्ट्र सरकारची संत शिरोमणी शेतकरी आठवडी बाजार शेतकरी ते थेट ग्राहक ही सरकारी योजना आहे. खरं तर आम्हाला ही जागा मोरेश्वर भाऊंच्या परवानगीनेच या ठिकाणी आठवडी बाजाराला त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. पण मोरेश्वर भाऊंच्या मदतीनेच या ठिकाणी आज या जे शेतकरी आहेत त्यांना जो त्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळतोय, त्याचबरोबर जे रावेतचे जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्यासाठी स्वच्छ व भाजीपाला मिळवतोय, हे सर्व भोर भाऊंच्याच झालेलं आहे. परंतु या बाजाराचा आणि मोरेश्वर भाऊंचा तसा कोणताही संबंध नाही आहे, फक्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली आठवडी बाजार हा चालतो. सदर ठिकाणी हा दोन शनिवार व रविवार दोन दिवस आठवडी बाजार भरतो, तसं काही नाही आहे. मागील दहा वर्षापासून या ठिकाणी फक्त शनिवारी ते देखील संध्याकाळी तीन ते आठ या वेळेतच आठवडी बाजार चालवला जातो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.